नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण लिंगायत धर्माचे धर्मगुरू जगज्ज्योती बसवण्णा यांच्या कार्याबद्दल एका कवितेच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कवितेचे नाव आहे जगद्गुरू बसवण्णा. चला तर मग कविता ऐकूयात. कल्याणी अवतरले बसवेश्वर, कल्याणी अवतरले बसवेश्वर, तेच आमुचे जगदीश्वर, तेच आमुचे जगदीश्वर. जन्मला वैशाख शुद्ध तृतीया, जन्मला वैशाख शुद्ध तृतीया, विरोध केला क्रूर जातीपंथीया, विरोध केला क्रूर जातीपंथीया. पुत्र शिवभक्त मादंबाचा, पुत्र शिवभक्त मादंबाचा, विस्तार केला लिंगायत धर्माचा, विस्तार केला लिंगायत धर्माचा. अवतार असे नंदीश्वराचा, अवतार असे नंदीश्वराचा. नामाभिधानी बसवेश्वर, नामाभिधानी बसवेश्वर, कुडल संगमदेव हाची तुझा सर्वेश्वर, कुडल संगमदेव हाची तुझा सर्वेश्वर. केला विस्तार शिवाचाराचा, केला विस्तार शिवाचाराचा, झाला विवेक जागृत सदाचाराचा, झाला विवेक जागृत सदाचाराचा. बसवेश्वरांची समता, बसवेश्वरांची समता, हीच आमुची अस्मिता, हीच आमुची अस्मिता. ठाई ठाई रुजते विनम्रता, ठाई ठाई रुजते विनम्रता. वेदांवर केला वार, वेदांवर केला वार, हे कुडल संगमदेवा शिकविला माणुसकीचा पाठ, हे कुडल संगमदेवा शिकविला माणुसकीचा पाठ. दिली भक्तीची ठेव, दिली भक्तीची ठेव, बसवण्णा आमुचा देव, बसवण्णा आमुचा देव. आदिपुराण असुरांचा तू मारक, आदिपुराण असुरांचा तू मारक, शरणार्थींचा असे तूची तारक, शरणार्थींचा असे तूची तारक. ब्रह्मांडातील तव श्रीमुकुट, ब्रह्मांडातील तव श्रीमुकुट, माझ्या हाती प्रकटला ज्योतिर्लिंग स्वरूप, माझ्या हाती प्रकटला ज्योतिर्लिंग स्वरूप. भक्तिरूप बसव नित्यरूप बसव, भक्तिरूप बसव नित्यरूप बसव, शिवरूप बसव सत्यरूप बसव, शिवरूप बसव सत्यरूप बसव. जेथे पाहावे तेथे जगद्गुरू बसव, जेथे पाहावे तेथे जगद्गुरू बसव. कायकवे कैलास असे सिद्धांताचा सार, कायकवे कैलास असे सिद्धांताचा सार, तुझ्या चरणी भक्ती माझी, तुझ्या चरणी भक्ती माझी, होऊ दे भवसागर पार, होऊ दे भवसागर पार. कृष्णा मलप्रभा संगमावर बसवेश्वर माझा, कृष्णा मलप्रभा संगमावर बसवेश्वर माझा, दर्शन घडू दे हे बसवराया, दर्शन घडू दे हे बसवराया. नको करू चोरी, नको करू चोरी, नको करू हत्या, नको मानू राग, नको बोलू मिथ्या, नको मानू राग, नको बोलू मिथ्या, नको असूया इतरांची, नको आत्मस्तुती, नको असूया इतरांची, नको आत्मस्तुती, नको तुच्छ मानू इतरांसी. हीच अंतरंगशुद्धी, हीच बहिरंगशुद्धी, हीच माझ्या कुडलसंगम देवाला प्रसन्न करण्याची रीती, हीच माझ्या कुडलसंगम देवाला प्रसन्न करण्याची रीती. तर मित्रमैत्रिणींनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली ते अवश्य कळवा.